हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर तुम्हाला मला पहिल्यांदा हे सांगा, तुम्हाला माझे उभे व्हिडिओ आवडतात का बघायला, आडवे व्हिडिओ आवडतात का? हा हॅलो, हाय बोल, हाय. तर आता बघा, मी भांडे घासत होते, अर्धवट भांडे राहिले झालेत, किचन साफ करायचे फक्त. आणि लगेच त्यांना म्हणजे उशिरा उठल्यात लगेच त्यांना भूक लागते, मम्मा मला नाश्ता दे, मम्मा मला नाश्ता दे, मम्मा मला नाश्ता दे. तर आता बघा चहा बनवला एवढ्या घाई गडबडीत. आता यांना द्यायचंय मला नाश्ता आणि हिला त्रिशाला भरवायचे आहे. हा देते देते देते, उशीर झाला. चला बोलूया आपण, एक महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे, क्लिअर करायचे मला सर्व काही गोष्टी, तर त्याच्यामुळे खूप साऱ्या गप्पा मारायच्यात. आधी यांना नाश्ता देते, सर्व काम आवरते, मग आपण निवांत बोलूया. व्हिडिओ कंटिन्यू करा बरं का, शेवटपर्यंत बघा. तर <clears throat> आले मी आता प्रांजूला शाळेत सोडून आले, आता निवांत बसले थोड्या वेळ. तर चला मेन मुद्द्यावर येऊया. आता गोष्ट आता हे काढायचं म्हणजे आता म्हणजे हे, कारण काल विषय असा झाला माझ्या मिस्टरांचा माझा बरं का, तर त्याच्यामुळे मला हा मुद्दा उचलायचा आहे. तर हा प्रत्येक म्हणजे जे गरीब घरची सून असेल त्यांना डेडिकेट करतो हा विषय. जसं की मी, प्रीती. आता तुम्हाला सांगतो बरं का, काल मी एक रील्स पोस्ट केली बरं का, इंस्टाग्रामवर एक रील पोस्ट केली. त्यात मी नाही का आता दिवाळीला गेलते, तर मम्मीने पापड्या वगैरे, हा जा ठेवून द्या किचनवर ठेवून जा, हा ठेवून जा, पापड्या वगैरे मम्मीने दिल्या, चिवडा वगैरे.
नको. तू.
तर त्यांनी तो व्हिडिओ बघितला, लगेच बोलले नाही का तू दिले असतील हे पैसे त्यांना घरच्यांना आणायसाठी नाही का. तर म्हणजे म्हणजे घरच्यांनी ना एवढा गैरसमज करून ठेवलाय ना, म्हणजे म्हणजे हा लावते, थांबा मी गप्पा मारते मग ही ना, नाही तर मला व्हिडिओच काढू द्यायची नाही, नुसती बडबड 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 असती.
हम टीव्ही लाव.
टी व्ही लाव, हे कर ते कर. आता मी टी व्ही लावते, मी बेडमध्ये व्हिडिओ काढते, तू येऊ नको बरं का. म्हणून मी आज आता व्हिडिओ काढणं होत नाही आजकाल बरं का, हिच्यामुळे ना मला व्हिडिओज काढायला भेटत नाही, नाहीतर माझा मोबाईल घेऊन बसते. तर विषय आता मी आले बेडमध्ये बरं का. आता मी काम वगैरे आवरून गेले, फक्त लादी पुसायची मला आता, पुसून थोड्या वेळाने. आल्या आल्या काम नाही करू वाटत मला, भांडे वगैरे घासून घेते. कपडे काय एवढे नाही पडत, थोडेसेच असते, म्हणजे हे दोन दिवसाला कपडे घालतात म्हणून काही नाही. मी पण मॅक्सी दोन दिवसाला घालते, कारण ड्रेस असतो फक्त झोपताना ड्रे नाईट ड्रेस असतो, नाईटी.
तर मी एक रील्स नाही का म्हटलं तर घरच्यांनी एवढं असं भरून ठेवलेलं आहे नाही का, म्हणजे तर घरची परिस्थिती म्हणजे आमची तुम्हाला माहिती आहे, मम्मी जॉबला जाते म्हणजे कामाला जाते, पप्पाला गावाला असते. तर म्हणजे एवढी पण पहिल्यापासून बरं का आमची परिस्थिती म्हणजे <clears throat> कमवून ते कमवून तेव्हाच खाऊ आपण असंही. तर तसा भाऊ जातो कामाला, पण मम्मी मदत म्हणून त्याला जाते की नको एकट्याच्या घरावर आता नवीन घर घेतले म्हटल्यावर त्याला भाडं वगैरे त्याच्या एकट्याच्या पगारात नाही होत. आणि जे प्रायव्हेटमध्ये कामाला आहेत त्यांना गाव साईड असो कुठं असो वीस हजार पगार असेल तर त्यांचं घर चालू शकतं, नाही तर नाही चालू शकत. आणि त्यात त्या भाऊचा खर्च जास्तच असतो, त्याच्यामुळे मग मग मम्मी जाते मदत म्हणून आणि मम्मीला म्हणजे चांगला पगार आहे. तर प्रीतीच्या घरचं पण कसं आहे, ते पण कसं मम्मी शेतीचं वगैरे जेव्हा शेती पैसे शेतीत पैसे देईल तेव्हाच त्यांचं पण म्हणजे आमच्या त्यांचं माझं सेम आहे असं की नाही दोघींचं. पण त्यांना असं वाटतं म्हणजे आता मिस्टरांचाच विचार बघा ना की तू दिले का पैसे त्यांना ते चिप्स वगैरे आणायला. तर आजी म्हणजे नातवंड कराय नातवंडांना देण्यासाठी का मुलीकडनंच पैसे घेईन का, मुलीचेच घ्यायचे, मुलीचे पैसे घ्यायचे आणि मुलीच्याच मुलींना खायला आणायचं असं कुठं असतं का? ते काम कशाला करते, दोन टाईम जे काम करते पैसे येते ते कशासाठी करते? तर ना मला हेच विचार जे असतात ना आमच्या घरच्यांचे जे हे विचार आहेत ना मला ते अजिबात पटत नाही. म्हणजे सुनांना एवढे सुनाचे जे घरचे आहेत ते एकदम गरीब आणि हे आता म्हणजे हा विचार फक्त आईचे असतात बरं का, तुम्हाला खरं सांगते. हा व्हिडिओ बघतील आई, बघू द्या, पण हे सत्य परिस्थिती, यात काही खोटं नाही. कारण मला प्रीतीच्या मागं असं बोललं जातं म्हटल्यावर तर मी जर नगरला गेले तर माझ्या पाठी मी पाठीमागं पण असंच बोलतात आणि मी असं ऐकलेलं पण आहे, भरपूर वेळेस ऐकले. तर प्रीतीचं पण असं आहे, जर तिच्या घरच्यांनी टी व्ही घेतला, तिच्या घरच्यांनी कुठं काय घेतलं, कुठं काय पण, तर पहिले गोष्ट तो प्रीतीनेच पैसे दिले असतील. अरे कशाला ते मुलीचं, कशाला मुलीचं पहिले गोष्ट कुणी कोणतेच आईवडील घेत नाही, नाही त्यांना अपेक्षा असते, त्यांना फक्त एवढंच असतं की त्यांची मुलगी सुखी आहे आणि दोन टाईम सुखाचं जेवण करते, हेच अपेक्षित असतं. नाही ते मुलींना लुबाडायसाठी बसलेले असतात माहेरचे लोक. तर मी आईना तिथं प्रत्येक वेळेस टोकत असते, प्रत्येक वेळेस टोकते, आई तुम्ही असं कसं बोलू शकता, कसं काय तिच्या घरचे कसं काय पैसे घेतील आणि ती कसं काय देईन पैसे, तिला तिचा संसार नाही का? आणि आई नाही, मी प्रत्येक वेळेस टोकलेले आहे, कारण का प्रीतीला असं बोलते म्हटल्यानंतर मला पण असंच बोलतील. कारण <clears throat> प्रत्येक वेळेस म्हणजे आम्हाला जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा तेव्हा गरिबाची पोरगी आणली, गरिबाची पोरगी आणली, गरिबाची पोरगी या शब्दाला ते एवढं धरून ठेवायचे ना. म्हटलं गरिबाची म्हणजे काय, आम्हाला काय रस्त्यावरचं आणले का? ओ बरं बरं, गरिबाची पोरगी आणली, गरिबाची पोरगी आणली, गरिबाची म्हणजे नेमकं काय, कशी आणली नेमकं? मला ना आता कसं असतं, तिघी सुना असलं ना, हं चला, दिवसभर शिशी सुसू चालूच असते. आता तिला दिले टरबूज खायला. काल म्हटली बाजारात गेलो मला टरबूजच पाहिजे, टरबूजच पाहिजे. तर शंभर रुपयाचं घेतलं, लय महाग. तर आता रडायलाच लागले. म्हटलं हे बोलले घे जाऊ दे शंभर रुपये. आता शंभर रुपये खर्च करायला म्हणजे हेच वाटलं एवढं शंभर रुपयाचं. तर केळी घेतलं होतं मी त्यांना, बोलल्या केळी घेतल्यात कशाला घ्यायचं, आणि अशा ते पैशाचं नाही पण वाया थंडीचं वातावरण त्याचं असं थंड खायचं म्हटल्यावरती तर हा प्रॉब्लेम आहे. मेन गोष्ट म्हणजे कुणाला, आईंना. आईंना पण असं कसं वाटतं सांगू का, तर आईंना असं वाटतं माझे तीन मुलं प्लस पप्पा सगळे सर्व्हिसवाले, तिघांचे पगार यायच्या अगोदर आईंच्या हातात. आता वेगळं झालं म्हणून आईं पण जेव्हा एकत्र होतं तेव्हा तिघांचे पैसे पगार त्यांच्या हातात असायचे, प्लस पप्पांचा पैसे असायचे. तर त्याच्यामुळं त्यांना वाटायचं माझ्याकडे एवढे पैसे आहेत म्हणजे हे सर्व जे आहे ते सर्व गरीबच आहेत, सगळे नातेवाईक म्हणा काही त्यांना तसं वाटायचं. ते बघू द्या हा व्हिडिओ, त्यांना बघू द्या, यात काही खोटेपणा नाही, काय नाही, का लबाडपणा नाही, पण जे सत्य आहे ते असतंय. पण परिस्थिती बदलती, खरं सांगते, परिस्थिती बदलती, नक्की बदलती, वेळ लागतो त्याला पण ती बदलती. तर त्यांना मनातून काय वाटत असेल माहीत नाही, आपल्याला एखाद्याच्या मनात काय चाललं ओळखता येत नाही. पण <clears throat> मला वाटायचं त्यावेळेस म्हणायचे अरे आमच्या घरचे गरीब गरीब म्हणजे काय नेमकं काय गरीबपण आहे. मला असं तेव्हा एवढं टेन्शन यायचं ना कधी कधी, म्हणजे लय. आता आपण कसं असतं एखादं बुक आहे आमच्या घरच्यांवर जर पिक्चर काढायचं म्हटलं किंवा बुक लिहायचं म्हटलं ना, लय आपल्याला त्याच्यावर लय मोठा पिक्चर निघन. पण कसं असतं आपल्याला वाटतं जाऊ द्या, नको सांगायला नको सांगायला. तर त्यातून पण आपण जे गेलेल्या आठवणीतून पुढं जायचं असतं, मागं वळून पाहायचं नसतं, मागच्या आयुष्यात काय घडलं त्याचा विचार नसतो करायचा, पुढं काय घडतं याचा विचार करायचा असतो. तर एवढं त्या प्रीतीला पण तसंच बोललं जातं नाही का, गरिबाची ती तिच्या घरच्यांना पैसे देत असन किंवा म्हणजे मला मी हा विषय नव्हता काढायचा, पण त्यांनी हा व्हिडिओ बघावा, खरंच बघावा. आणि त्यांनी मला त्या पापड्यावरनं त्यांचं आठवलं. मी एक रील्स करेन, मी दाखवून यूट्यूबवर करेन पोस्ट. गरीब म्हणजे काय मला तेच कळत नाही, का त्यांना जेवायला भेटत नाही का त्यांना काय भेटत नाही. आता आमच्या घरच्यांनी पण एखादी काय वस्तू घ्यायची म्हटलं की तूच दिले असतील पैसे, तूच दिले असतील, हे पहिल्यापासून चाललेलं आहे. आता यूट्यूबच्या माध्यमातून येतात आपले थोडे पैसे, तर रिचार्ज वगैरे असतं माझ्याकडून, मम्मीला रिचार्ज असतं, पप्पांना रिचार्ज असतं, तर कधी कधी भाऊला असतं, कारण ते कसं पगार सगळा संपतो आणि महिना अखेरला कधी येतात बघा रिचार्ज, कधी कधी येतात, दोन दिवस मायनस होत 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 मग महिना मग मी टाकत असते, नाही नाही म्हणत टाकते बॅल. एवढं तरी कर्तव्य आपण करू शकतो त्यांच्यासाठी, कारण की माझ्याकडे फोनपे आहे आणि त्यांच्याकडे फोनपे नाही आहे आजकाल, तर तुम्हाला माहिती दुकानात जाऊन त्यांना शक्य होत नाही, म्हणून मी माझ्या परीने रिचार्ज टाकते आणि माझं कर्तव्य आहे आणि मला कोणी बोललं तरी चालेल, मी पप्पांच्या मोबाईलमध्ये टाकते आणि ह्या मम्मीच्या मोबाईलमध्ये टाकते. आणि असं नाही की घरच्यांच्या टाकत नाही, मी कधी कधी पप्पांच्या ह्याच्यात पण टाकते. पण त्यांना असं वाटतं आम्ही टाकतो म्हणजे इथं कमीपणा वाटतो की ते आम्हाला लगेच त्या रिचार्जचे पैसे देऊन टाकतात. मी मागत नाही, मी नाही नाही म्हणते, नको नको म्हणते. कारण म्हटलं आपल्या वडिलांच्या ह्याच्यात टाकतो आणि ह्यांच्या ह्याच्यात टाकल्यावर काय एकच आहे. पण त्यांना ते त्यावेळेस त्यांना काय वाटत असेल माहीत नाही, त्यांना ते लगेच ते रिचार्जचे आम्हाला आमचे पैसे देतात. तर ठीक आहे, घेतो आम्ही, आम्ही बिनलाजे, आम्ही घेतो, जाऊ द्या, द्या तर द्या. तर असा हा विषय आहे. बघा नुसती बडबड बडबड, मला एवढी तंगवती दिवस. ती झोपली ना तेवढी शांत आहे, नाहीतर अशी बडबड असते दिवसभर. परत लावू? बरं बरं, चालतंय चालतंय. तर तुम्हाला कुणी असा अनुभव घ्यायला घेतलाय का सांगा. म्हणजे सून एखादी गरिबाची असेल तर, म्हणजे श्रीमंताची, म्हणजे सर श्रीमंत म्हणजे कसं त्यांच्या घरचे चांगले सर्व्हिसला आहेत त्यांचे घरचे, मग त्यांना नाही बोललं जात. पण आमच्या दोघींना नक्की बोललं जातं बरं का ह्याविषयी. कारण तुम्ही तर आमची फॅमिली बघितलेली आणि प्रीतीची फॅमिली बघितलेली, तर जरा आहे लय श्रीमंत नाही पण बऱ्यापैकी दोन टाईम भेटतं त्यांना. आता लय गरीब पण नाही म्हणता येत की गरीब कुणाला म्हणतं, त्यांना घर नाही काय नाही, ते रस्त्यावरच राहते, त्यांना गरीब म्हटलं जातं. पण आता आमच्या घरच्यांचे विचार तसेच, आपण त्यांच्या पुढं काय नाही करू शकत. डोकं जरी फोडलं तरी त्या विचारांपुढं आपण काही करू शकत नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला गळ्यातल्याचे डिझाईन दाखवते. आता भूक लागली मला, लय भूक लागली. सकाळी मी फक्त चहा ब्रेड खाल्लेलं आणि नाही खाऊ वाटत मला सकाळ सकाळी हिवाळ्यात काय होतं खाऊच नाही वाटत. तर आता चक्कर यायला लागला, ते खाते मग व्हिडिओ काढन गळ्यातल्याचा. नाही नाही साधी सिंपल घातलेली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.